नमस्कार मित्रांनो एम पी एस सी संयुक्त गडबसाठी एक परिपत्रक जारी झालं आहे आपण या व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्याच्या एका स्थानिक वृत्तपत्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे दिनांक दोन फेब्रुवारी दोन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या महाराष्ट्र गडब अराजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेची प्रश्नपत्रिका उमेदवारांना उपलब्ध करून देण्यासंदर्भातील बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे या संदर्भातील रेकॉर्डिंगही त्या वृत्तपत्राच्या हाती लागल्या असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे तसेच काही भ्रमणध्वनी क्रमांकावरून उमेदवारांना प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून पैशाची मागणी केली जात असल्याचे निद ने नि निदर्शनास आल्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे या संदर्भात स्पष्ट करण्यात येते की प्रस्तुत परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका अत्यंत कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित असून अशा बातमीमध्ये कोणतेही तथ्य नाही उमेदवारांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये तसेच अशी तसेच असे ध दूरध्वनी आल्यास कॉन्टॅक्ट डॉट सेक्रेटरी ॲट द रेट एम पी एस सी डॉट जी ओ व्ही डॉट इन या या ईमेलवर संदर्भातील तक्रार दाखल करावी उ उमेदवारांनी अशा प्रकरणामुळे विचलित न होता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे प्रस्तुत प्रकरणी पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडे चौकशी करण्यात येत आहे मित्रांनो असे त्या असे ते असे हे या परिपत्रात पत्रि परिपत्रकात माहिती दिलेली आहेत मित्रांनो अशा कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका अभ्यास करा